अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं तनुजवानकृशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या 12 तारखेला हनुमान जयंती आहे, म्हणून या दिवशी हनुमंताची आपल्यावरती कृपा व्हावी काही, त्यासाठी आपल्याला उपाय मी आज सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बजरंगबली म्हटलं की हे जे दैवत आहे प्रत्येक गावागावामध्ये असतं. कशासाठी? तर गावाच्या रक्षणासाठी. स्वामी समर्थांनी अनेक गावामध्ये हनुमंतरायाचे मंदिर बांधलेले आहेत, कारण हनुमंतजींसारखे पराक्रमी, शूर, वीर या जगामध्ये दुसरं कुणीही नाही. स्वतः रामरायाची सुद्धा जी जीवनातील व्यथा आहे ती सुद्धा हनुमंतरायाने घालवलेली आहे, नाही का? म्हणजे रामापेक्षाही जास्त शक्तिशाली कोण आहेत तर बजरंग बली आहेत. आणि ते चिरंजीव असल्यामुळे तुम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचं तुमचं संकट असेल ते जर सांगितलं, विनंती केली तर हनुमंतराया तुमचं संकट ऐकतील. का? तर ते प्रत्यक्षात साक्षात या कलियुगामध्ये प्रत्येक गावागावामध्ये आहेत, प्रत्येक घराघरामध्ये त्यांचा निवास आहे. जिथे जिथे रामकथा असेल तिथे हनुमंतराय असतात, जिथे जिथे रामाचं भजन असेल तिथे हनुमंतराय येतात. म्हणून आपण सुद्धा म्हटलं पाहिजे काय, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, नाही का? जिथे रामनाम सुरू आहे तिथे हनुमंतजी येतात, जिथे रामकथा सुरू आहे तिथे हनुमंतजी येतात. म्हणून सांगितलं जातं की राम राम म्हणा, नाही का? तर हनुमंतरायांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या जीवनातील व्यथा घालवण्यासाठी काही उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाचा उपाय हनुमंत रायाच्या जन्माच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी 6 वाजता हनुमंतरायांचा जन्मोत्सव साजरा होत असतो. त्यावेळी आपल्याला 21 किंवा 11 पिंपळाचे पानं घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती कुंकुवाने जय श्रीराम हे काढायचं आहे आणि त्याची माळ तयार करून हनुमंतजींना अर्पण करायची आहे. हे केल्याने काय होईल, तुमची जी अडलेली कामं आहेत, रखडलेली कामं आहेत ती हनुमंतराया पूर्ण करतील. त्यानंतर दुसरा उपाय, तुमचा जर शत्रू तुम्हाला त्रास देत असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा हनुमंतरायासमोर लावायचा आहे आणि तिथेच तुम्हाला 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. त्यानंतर तिसरा उपाय असा आहे, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मोहरीच्या तेलाचा दिवा हनुमंतरायासमोर लावायचा, त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर 11 वेळा हनुमान अष्टकाचा पाठ आपल्याला तिथे करायचा आहे. हे झाल्यानंतर विनंती करायची आहे की हे हनुमंतराया, माझ्या जीवनातील ज्या अडचणी आहेत नाही का, जो शनीचा दोष आहे तो दूर करा. कारण शनिदेवासाठी सुद्धा हनुमंतरायाची उपासना आपल्याला बऱ्याच वेळा सांगितली जाते. त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये जर खूप संकट असेल तर केसरची जी बुंदी असते तिच्यापासून बनलेले जे लाडू आहेत त्याचा प्रसाद, त्याचा भोग आपल्याला हनुमंतजीला लावायचा आहे. आणि याचबरोबर काय करायचंय तर चमेलीचं तेल आणि सिंदूर, जो आपलं सेंदूर लावतो आपण हनुमंतरायाला, तो सुद्धा याच वेळी आपल्याला त्यांना समर्पित करायचा आहे. हे सगळं केल्यानंतर प्रार्थना करायची आहे की देवा, माझ्या आयुष्यातील सर्व जी संकटे आहेत ती तुम्ही दूर करावी. कधी कधी असं होतं, आपल्याला खूप त्रास होत असतो. आता हा त्रास कुणापासून होतो आपल्याला नेमकं समजत नाही, म्हणजेच गुप्त शत्रूपासून आपल्याला त्रास होतो. मग गुप्त शत्रू आपल्याला माहितीही नसतो, पण त्रास मात्र दिल्याशिवाय राहत नाही. आपल्या जीवनामध्ये खूप बाधा उत्पन्न केल्याशिवाय राहत नाही. मग त्यासाठी काय करायचे, याच हनुमान जयंतीच्या दिवशी, हनुमंताच्या जन्मोत्सवाच्या दिवशी 21 गुलाबाचे फुलं आणायची आहेत आणि त्याची माळ तयार करायची आहे. ती माला आपल्याला हनुमंतरायाला अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला बजरंग बाण जे आहे, जे स्तोत्र आहे त्याचा आपल्याला पाठ करायचा आहे. बजरंग बाणाचा पाठ करायचा आहे. आणि जीवनातील सर्व दुःख संकट जर नाहीशी करायची असतील तर याच वेळी, याच दिवशी आपल्याला रामरक्षाचा पाठ करायचा आहे. एवढ्या सेवा आहेत, जमेल तितक्या सेवा करा आणि हनुमंतरायाची कृपा प्राप्त करून घ्या. राम कृष्ण हरी.